पैसाच असं नाही, स्त्रीमध्ये सर्वच काही आहे. षोडश गुणेश्वर ज्याला म्हणतात ते सर्व स्त्रीमध्ये एकरूप झालेले आहे, ते एकवटलेलं आहे. हे ऐ म्हणजे काय, क्लीम म्हणजे, कोणीतरी सांगितलं ऐ म्हणजे असं, क्लीम म्हणजे असं, ह्याच्यावरती नेमकं बेसिस आहे.
आता हे जे तुम्ही सांगितलं की एखादा मंत्र म्हटल्याने एखादी गोष्ट युनिव्हर्सकडून आपण आकर्षित करू शकतो, बरोबर? पण मग याच्या मागे लॉजिक काय नेमकं? असं पण होतं ना की आपण एखादा मंत्र म्हणतोय, पूजापाठ पण करतोय, पण त्याचं जे फळ आहे ते आपल्याला मिळत नाही.
हो, मिळत नाही. हो, हा प्रश्नच नाही की मंत्र योग्य आहे की अयोग्य. प्रश्न आहे की तो मंत्र तुम्हाला सूट करतो. शिवायसारखा मंत्र म्हणून अनेकांचं नुकसान झालेलं मला माहित आहे. आता एखादी व्यक्ती ऐम ह्रीम श्रीमचा जप करते, तुम्ही मला लावली ऐम ह्रीम श्रीम. जगामध्ये भावनांची स्पंदन, सगळ्या संतांनी सांगितले की भाव तेथे देव, पण भाव नसताना तुम्ही जर ते मंत्र म्हटले तर त्याची उपयोग शून्य, माळेची गरज नाही. पैसाच असं नाही, स्त्रीमध्ये सर्व.